जे ऑगस्टमध्ये निघालं ते परत डिसेंबरमध्ये निघालं पण जे कॉन्ट्रॅक्टर मित्र त्यांना आवडलं नाही म्हणून हे दोन हजार तेवीसचं टेंडर जे मागच्या वर्षीचं होतं बरं ह्याच टेंडरमध्ये दोन हजार तेवीसच्या दक्षिण मुंबईतला जो एक कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी काम अर्धवट सोडलं की त्याला काढलं की चौकशी लागली हे अजून कुठेही स्पष्ट झालेलं नाही आहे मग त्याला ब्लॅकलिस्ट केलं आहे की नाही केलं आहे हेही अजून बी एम सी सांगू शकत नाही आहे आणि त्याच्याही पुढे जाऊन जी काही प्रत्येक ह्या पाच कॉन्ट्रॅक्टर्सना पेनल्टी लागलेली आहे दंड लागलेला आहे तो दंड आकारण्यात आलेला आहे का हा अजून प्रश्न बी एम सीने ह्याचं उत्तर दिलेलं नाही अनुत्तरित सोडलेला आहे ह्याचं कारण एकच आहे कारण सातत्याने अनेक पत्रकार असतील अनेक शहराचे जे शहरावर प्रेम करणारे लोक असतील मुंबईकर असतील हे प्रश्न विचार की तुम्ही पेनल्टी लावली तर खरी आहे पण ती पेनल्टी घेतली आहे का पेनल्टी लावणं आणि पेनल्टी घेण्याच्यात खूप फरक आहे पण मला वाटत नाही अजून पेनल्टी लावली असेल आणि त्याही पुढे आम्ही जेव्हा हा स्कॅम लोकांसमोर आणला तेव्हा सहा हजार ऐंशी कोटीवरनं जवळपास नऊशे कोटी कमी केले कारण मी ॲडव्हान्स मोबलायझेशनबद्दल बोललेलो एस ओ आर त्याच्याबद्दल बोललेलो आणि हा पूर्ण हे टेंडर जे होतं ते सवा पाच हजारपर्यंत आलं होतं सव्वापाच हजार कोटीपर्यंत आलं होतं आता माझी माहिती अशी आहे की कुठे ना कुठेतरी काहीतरी वाटाघाटी करून ह्या मिंदे सरकारनी आणि प्रशासकांनी आज आपण पाहतो आत्तापर्यंत जे झालेलं काम आहे त्याच्यात ॲडव्हान्स मोबलायझेशन हळूहळू मागच्याच कॉन्ट्रॅक्टर्सनं द्यायला सुरू केलेलं आहे जो जनतेला त्यांनी सांगितलं होतं की अडव्हान्स मोबिलायझेशन आम्ही देणार नाही मुंबईसारख्या शहरात अडव्हान्स मोबिलायझेशन कधीही दिला गेला नव्हता तो द्यायला गेलेला आहे आणि कदाचित निवडणुका जवळ येत आहेत का हा एक वेगळा विषय झाला पण ह्याच्याही पुढे जाऊन मागच्या वर्षीची एक सुद्धा काम न होता पूर्ण न होता आपण पाहायला आपल्याला पाहिलं बघ दिसतंय आपलं दिसतंय की ह्या वर्षी आत्ता परत एकदा सहा हजार कोटीचे वेगळे टेंडर काढलेले आहेत ह्याच्यात देखील पाच आवडते मित्र घेतलेले आहेत जे सेटिंग केलं जसं मागच्या वेळी आम्ही ते कार्टेल किती रेटला काय मिळालं होतं ते तुमच्यासमोर आणूच नक्की पण ह्या पाच कॉन्ट्रॅक्टरना पुन्हा एकदा सहा हजार कोटी ह्याची मदत निधी सरकार जाहीर करत आहे कारण हे खिशा भरण्याचं काम चालू आहे ॲडव्हान्स मोबलायझेशनचं काम चालू आहे ते ॲडव्हान्स मोबिलायझेशनमधून कुठेही काही खोके मिळत आहेत का हा विषय नंतर येईलच पण आज माझा प्रश्न हाच आहे मी मुंबई महानगरपालिकेला दोन दिवसापूर्वी पत्र देखील लिहिलेलं आहे आणि आज पण मी विचारत आहे पहिली गोष्ट म्हणजे मागच्या वर्षीच्या टेंडरमधून किती कामं पूर्ण झालेली आहेत किती कामं चालू झालेली आहेत किती कामं पन्नास टक्के तरी झाले आहेत हे आम्हाला जाहीरपणे दाखवा भले मला नाही दाखवलं तर पत्रकारांना दाखवा दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांना ज्यांना पेनल्टी मारली होती मागच्या वर्षी त्यांच्याकडून किती लोकांकडून पेनल्टी घेतलेली आणि किती घेतलेली आहे तिसरी गोष्ट म्हणजे ब्लॅकलिस्टची यादी जी बी एम सीची आहे ती कोणी सिरियसली घ्यायची की नाही घ्यायची कारण मागच्या वर्षी एक कॉन्ट्रॅक्टर ब्लॅकलिस्ट झालेत ते ब्लॅकलिस्ट झालेत की नाही झालेत अजूनही पत्ता नाही या वर्षीच्या टेंडरमध्ये एक सहा वर्षापूर्वी ब्लॅकलिस्ट झालेले कॉन्ट्रॅक्टर होते त्यांना काम दिलं गेलं आहे मोठं पॅकेज दिलं गेलेलं आहे मग हे सगळं आपण नक्की कोणासाठी करतो आपण जर पाहिलं गेलं तर मुंबई महानगरपालिका आता एम एम आर डीला पैसे देत आहे मुंबई महानगरपालिका कॉन्ट्रॅक्टर्सना असेच पैसे उदळपत्ती करत आहे पण स्वतःच्या कामगारांसाठी नाही पैसे स्वतःच्या बी एस टीसाठी पैसे नाही आहेत एकंदर जर आपण पाहिलं तर जे राज्य सरकारचं बजेट होतं गाजर बजेट त्याच्यात मुंबईला काही नाही मिळालं आणि जे केंद्र सरकारचं बजेट होतं भोपळा बजेट त्याच्यात महाराष्ट्राला काहीच नाही मिळालं आहे मुंबई तर सोडाच मग हे एवढी पैशाची उधळपट्टी कशासाठी सुरू आहे ह्याचं उत्तर आम्हाला मुंबई महानगरपालिकेने देणं गरजेचं आहे कारण आम्ही याच्या खोलावर जाणार आहोत आणि तुम्हाला एक सांगतो ह्या नोव्हेंबरमध्ये आमचं सरकार बसणार आहे आणि नोव्हेंबरमध्ये सरकार बसल्यानंतर ही सगळी कामं जी आहेत आम्ही स्टॉप पेमेंट करणार आणि सखोल चौकशी करणार मग मागचे म्युन्सिपल कमिशनर असतील किंवा कुठचेही अधिकारी असतील किंवा कुठचंही मिंदे सरकारमधला मंत्री असेल त्यांना आम्ही जेलमध्ये टाकल्याशिवाय थांबणार नाही कारण ही मुंबईची लूट सुरू आहे पर एका बाजूला मुंबईची ही लूट सुरू असताना दुसऱ्या बाजूला रस्त्यांच्याच माध्यमातून महाराष्ट्राची तर लूट अफाट सुरू आहे आपण पाहत असाल मध्यंतरी अजून एक विषय आला होता तो म्हणजे नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाचा साधारणपणे आपल्याला आठवत असेल ह्या फोटोवर मी आक्षेप घेतलेला आणि ते पेपरमध्ये पण आलेलं होतं हे कॉन्ट्रॅक्टर कुठेही दिसत नाहीये पण पोलीस खड्डे भरायला लावलेत म्हणजे कॉन्ट्रॅक्टरांची मजा चालू आहे पाऊस पडला की जातील दुबई सिंगापूर कुठे जण जायचं तिथे पण पोलिसांना खड्डे भरायला लावत आहेत नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडिया एरवी आपण पाहत असतो आम्हाला मोठं मोठं यूट्यूब पॉडकास्टवर वगैरे हो ऐकलं होतं की आम्ही दोन मिनिटात एवढे किलोमीटर बनवतो चंद्रापर्यंत रस्ते बनवणार पाण्यातून रस्ते बनवणार अमुक करणार तमुक करणार मुद्दा असा आहे मुंबई गोवा महामार्ग असेल मुंबई नाशिक महामार्ग असेल मुंबई अहमदाबाद महामार्ग असेल हे तिन्ही रस्ते नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडिया म्हणजे केंद्र सरकारच्या अखत्यारीतले आहेत एवढा महाराष्ट्र द्वेष कशासाठी आहे मागच्या वेळी देखील आमच्या चाकरमानाने हा विषय काढला होता की गणपतीसाठी आम्ही जेव्हा गावी जातो कोकणात जातो तेव्हा खड्डेच खड्डेत रस्ता दिसत नाही आहे आम्हाला सांगितलं होतं की हे खड्डे आता डिसेंबरपर्यंत जातील आणि चांगला रस्ता बनेल पुन्हा एकदा आठ महिने होऊन गेलेले जुलै आलेले आहेत पुढचे गणपती आलेले आहेत पण खड्डे भरले गेलेले नाहीत आणि तिसरीकडे जसं एन एच हा गोंधळ सुरू आहे मी गडकरी साहेबांना तर विनंतीच करेन की तुम्ही येऊन खास करून हेलिकॉप्टर असेल किंवा रस्ता असेल तुम्ही गाडीने तरी जाऊन पहा की कि किती खड्डे ह्या तीन महामार्गांवर पडलेले आहेत कारण आम्ही खूप ऐकत असतो की देशात कुठे कुठे चांगले रस्ते झालेत आमच्या महाराष्ट्रात तरी एन एच एक एकसुद्धा चांगला रस्ता बनवलेला नाही आणि तिसरी गोष्ट म्हणजे जे एक खातं घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांकडे गेले दहा वर्ष आहे एम एस आर डी सीचं हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग खड्डे जे आहेत दिसत आहेत आपल्याला आपल्याच माध्यमातून आपण पाहतो आहे ॲक्सिडेंट वाढत चाललेले आहेत पण सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे हे वांद्रा वर्सोवा सीलिंक दोन हजार सतरामध्ये जेव्हा मुंबई महानगरपालिकेने कोस्टल रोडचं काम हाती घेतलं तेव्हा वरचा भाग जो आहे नॉर्थ बाउंड जो आहे तो एम एस आर डी सी खात्याकडे गेला आता दोन हजार सतरा ते आत्तापर्यंत किती वर्ष झालेले आहेत कोस्टल रोड ठीक आहे आणि अर्धवत उद्घाटन केलं जे आम्ही पूर्ण केलं असतं दोन हजार डिसेंबर तेवीसच्या डिसेंबरपर्यंत पण आत्ता पाहिलं आपण पाहतोय आजची बातमी आहे पावणे सात हजार कोटीचे एस्केलेशन त्या मुंबई वर्सोवा बँड्रा वर्सोवा सिलिंगमध्ये झालं नॉर्थ बाउंड कोस्टल रोडमध्ये झाले एक सुद्धा गर्डर लागल्याचं काम झालेलं नाही आहे दोनदा मला वाटतं कॉन्ट्रॅक्टर बदलले आहेत सरकार तीन बदललेली आहेत खातं मिंदे सरकारकडेच राहिलेलं आहे घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांकडेच राहिलेलं आहे आणि एक वैशिष्ट्य असे घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांचं की त्यांच्या खात्यात जिथे जिथे मग रस्त्याची कामं असतील महानगरपालिकेची कामं असतील कुठचंही काम असेल काम, काम, काम हो किंवा नको होते एस्केलेशन शंभर टक्के होतं आणि त्यांच्याच आवडत्या मित्रांना हो मिळतं जसं नावडता महाराष्ट्र हे केंद्र सरकारच्या बजेटमधून होतं तसं एक लाडका कॉन्ट्रॅक्टर हे स्कीम आता आपण पाहतोय गेले दोन वर्ष सुरू आहे ही महाराष्ट्राची लूट चाललेली आहे आणि मी तुम्हाला शब्द देतो आहे की येणारं सरकार आमचं आहे महाविकास आघाडीचं आहे आणि आमचं सरकार आल्यानंतर हे सगळे भ्रष्ट कॉन्ट्रॅक्टर असतील सगळे अधिकारी असतील कोणी मंत्री असेल त्यांना आम्ही जेलमध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही आता हे खोके धोके म्हणजे स्वतःसाठी खोके जनतेला धोके हे दिसतंय तर ते, ते कशासाठी वापरले जातात माहीत नाही पण एवढं मोठं कॉन्ट्रॅक्ट जर आपण पाहतोय मागच्या वर्षीचा एकतरी कॉन्ट्रॅक्ट पूर्ण झालाय का मग कोणतरी भाजपचं बोलतं की नाही नाही हे कॉन्ट्रॅक्ट रद्द झालं पाहिजे आम्ही कोर्टात जाऊ तेवढं जाऊ एवढं नाटक करण्यापेक्षा पक्षाचा पाठिंबा काढून घ्या दोन वर्षात खड्डेमुक्त करणार नाही काल मला वाटतं एक दोन ट्विटर हँडल्सनी पण ट्विट केलेलं आहे मला वाटतं त्याच्यात आले सगळीकडे की नवीन झालेल्या रस्त्यांवर देखील आता खड्डे पडायला लागले तुम्ही कोस्टल रोडचं बघा ना तो एक जे दोन कनेक्टर्स आहेत हा हाजी अलीच्या तिथे तिथे देखील ते डांबर आता निघायला लागलेलं तो रस्ता तुम्हाला आठवत असेल टर्मिनल वनचा पूल जो आहे तीन महिने बंद ठेवलेला हो मग मी दोनदा ट्वीट केल्यानंतर त्यांना उघडायला लागला कारण त्यांच्याकडे व्हीआयपी साठी व्ही आय पीकडे वेळच नव्हता उद्घाटन करायला परत खड्डा पडला ते मला वाटतं एम एमआयडीचं काम आहे नाही मी त्याच्यात जाणार नाही बघा मी नाही कृष्णजी मी जाणार नाही कारण आज जो महत्वाचा विषय आहे तुम्ही पहा ह्याच्यात कुठेही राजकीय विषय नाही आहे हा विषय प्रत्येकाशी निगडीत आहे तुमच्या आमच्याशी निगडीत आहे तुम्ही कुठच्याही पक्षाचे मतदार असाल कर तर आहात महाराष्ट्र म्हणून आपण सगळ्यात जास्ती कर भरत आहोत मग आपल्याला केंद्रीय मंत्रालयाकडून म्हणजे आयकडून मिनिस्ट्री ऑफ रोड ट्रान्सपोर्ट अँड हायवेजकडून कडून एम एस आर डी सीकडून किंवा मुंबई महानगरपालिकेकडून एवढे बेकार रस्ते का मिळत आहेत आणि जेव्हा आम्हाला सांगितलं जातं किंवा आम्ही दोन वर्षात खड्डेमुक्त करू अमुक करू तमुक करू ठाण्याचे किती खड्डेचं तर लोकांसमोर यायला लागले तिकडच्या फ्लायओवरचं किती बेकार लोकांसमोर यायला लागलेलं आहे आज हम तीन मुद्दे अहम उठा रहे हैं पहली बात तो यही है कि बीएमसी मुंबई महानगर पालिका पिछले दो सालों से चुनाव नहीं हुआ है दो हजार के जो काम थे वो स्लो डाउन कर दिए मिंदे सरकार ने जो 22 में टेंडर्स निकलने वाले थे उनके कॉन्ट्रैक्टर दोस्तों को पसंद ही नहीं आया तो वो रद्द कर दिए गए फिर 23 में 15 जनवरी 2023 को मैंने पत्रकार परिषद ली थी और आप ही के माध्यम से जनता के सामने ये एक मेगा स्कैम एक्सपोज किया था 18 जनवरी 2023 हजार तेईस को खुद पीएम साहब आए थे उन्होंने भूमि पूजन किया लेकिन वो पांच पैकेज में से एक पैकेज ऐसा है जहां कॉन्ट्रैक्टर भाग गया है बीएमसी ने तय किया था कि उसको ब्लैकलिस्ट किया जाएगा पेनल्टी लगाई जाएगी लेकिन पेनल्टी लगाई तो है पैसा वसूल किया है कि नहीं पता नहीं बाकी की वसूली सरकार की बहुत चलती है लेकिन पेनल्टी और कॉन्ट्रैक्टर से वसूली नहीं होती है दूसरी बात यह है कि उन्हीं चार जो पैकेज है एक पैकेज तो बंद हो गया चार पैकेज में से एक भी रास्ता पूरा हुआ है क्या ये मैंने सवाल बीएमसी को पूछा हुआ था हर महीने पूछता हूं जवाब आता नहीं है क्योंकि जवाब है नहीं उनके पास आपको अगर याद होगा जब मैंने ये सवाल पूछे थे तब उन्होंने कहा था कि हम सीसीटीवी लगाएंगे मॉनिटरिंग करेंगे हर हफ्ते में सबको रिपोर्ट दिखाएंगे कि, कि कितने प्रतिशत रास्ते हुए हैं रास्तों के तो पता नहीं लेकिन खोके और धोखे बहुत सारे मिले हैं इस मुंबई को और महाराष्ट्र को वैसे ही इस साल पिछले साल की तरह ही छह करोड़ का दूसरा टेंडर निकाला गया है पांच अपने पसंदीदा कॉन्ट्रैक्टर्स को काम दिया गया है लेकिन मेरा सवाल यही है कि 21 बाईस के रास्ते पूरे हुए क्या तो नहीं 23 के रास्ते पूरे हुए क्या तो एक भी किलोमीटर हुआ नहीं होगा शायद जो नए रास्ते किए हैं कॉन्ट्रैक्टर ने किए हैं कॉन्क्रीट के हो वहां तो गड्ढे ही गड्ढे दिख रहे हैं और फिर इन रास्तों की या इस टेंडर की क्या जरूरत थी 2024 में जबकि पिछले तीन साल के टेंडर पूरे हुए ही नहीं है काम भी पूरे नहीं हुए अभी जब इतनी भारी संख्या में आप काम निकालते हो किसी भी शहर का आज अगर हमारे शहर की स्थिति देखें तो हर जगह गड्ढे हैं पानी भर रहा है नए फ्लडिंग स्पॉट्स आए हैं डिवाइडर्स डैमेज है रास्तों की क्वालिटी बहुत खराब हुई है और जो केयस दिख रहा है पंद्रह लगभग म्यूनसिपल कॉरपोरेशन में वार्ड ऑफिसर जो अपॉइंट करने थे वो अपॉइंट किए ही नहीं है प्रशासन ने तो फिर इतना केयस जो है आज देख रहे हो बहुत सारा ट्रैफिक जम रहा है अनप्लैंड रोड्स खोल रहे हैं जैसे कोस्टल रोड नॉर्थ बाउंड है तो ये सब तकलीफें हम क्यों झेलें क्योंकि सिर्फ घटना बाहे मुख्यमंत्री जो है जो मिंदे सरकार के हैं जो गैंग लीडर हैं उन्हीं को ये सब पसंद है उनके कॉन्ट्रैक्टर्स को काम देने इसलिए हम झेलें ये कौन सी नाइंसाफी है अगर वैसे ही बात करने जाए तो नेशनल हाईवे अथॉरिटी ऑफ इंडिया जो खुद को बहुत एक बेहतरीन इंस्टीट्यूट समझती है हमें बहुत बार पॉडकास्ट में सुनाई देता है यूट्यूब पर हम देखते हैं कि दो मिनटों में इतने हमने किलोमीटर बनाए ऐसे रास्ते बनाए चांद तक बनाएंगे लेकिन चांद तो हमें जमीन पर दिख रहा है क्योंकि गड्ढे ही गड्ढे चांद के सरफेस पे जैसे वैसे नेशनल हाईवे अथॉरिटी ऑफ इंडिया के रास्तों पे है मुंबई गोवा हो मुंबई नासिक हो मुंबई अहमदाबाद हाईवे हो चार चार पाँच पाँच घंटे लोग ट्रैफिक में त्रस्त है, हैरान है टोल है। तो भर रहे हैं लेकिन रास्तों का कहीं पता नहीं है तो ये क्यों हम झेले क्यों हम सहन करें हमें तो कहा गया था कि जो कोकन में हमारे कोकन जाते हैं खास करके अभी गणपति बापा के जो फेस्टिवल को तो हर साल हमें कहा जाता है कि अगली दिसंबर तक अगले दिसंबर तक ये रास्ते ठीक हो जाएंगे अभी पिछला दिसंबर भी निकल गया जुलाई आ गया है लेकिन रास्ता दिख रहा नहीं और फिर तीसरी बात रहती है एमएसआरडीसी की नॉर्थ बाउंड कोस्टल रोड जो है लगभग दो से अभी तक सात साल हुए आठ साल हुए दस साल से तो इलीगल सीएम के पास ये खाता है तीन सरकारें बदली है खुद सी है लेकिन अभी तक ना एक गर्डर लग चुका है ना कनेक्टर लग चुका है पैसा तो आ रहा है एमएसआर डी सी में कॉन्ट्रैक्टर्स को तो जा रहा है कॉन्ट्रैक्टर बदला गया है यह भी आज न्यूज आई है कि छः हजार सात सौ अट्ठासी करोड़ से एस्केलेशन हुआ है ये जो इलीगल सी एम है उनकी एक खासियत है भले काम हो ना हो काम होते तो है ही नहीं लेकिन एस्केलेशन जरूर होता है सौ प्रतिशत एस्केलेशन से भी ज़्यादा होता है और यही तकलीफ है इस महाराष्ट्र की कि अगर आप देखें तो ना केंद्र सरकार के बजट में हमारे लिए कुछ था महाराष्ट्र करके सबसे ज्यादा करदाता होके भी जीएसटी को सबसे ज़्यादा कंट्रीब्यूशन होके भी और ना महाराष्ट्र के बजट में मुंबई के लिए कुछ था यही हमारी तकलीफ है यही दर्द है और मैं आश्वासित करना चाहता हूँ इस राज्य के सारे नागरिकों को कि हमारी सरकार नवंबर में बनेगी महाविकास आघाड़ी की सरकार नवंबर में बनेगी और जैसे ही हमारे सर, हमारी सरकार बनती है ये सारे रास्तों के कॉन्ट्रैक्टर्स को और जो भी ऑफिसर्स है उनको इंक्वायरी लगाएंगे जनता के सामने वाली इंक्वायरी लगाएंगे पारदर्शक इंक्वायरी लगाएंगे और जो भी दोषी हो उन्हें जेल में बिठाएंगे सर आपने नेशनल हाईवे हाईवे का जिक्र किया मुंबई गोवा एक ऐसा है है जिसका इंतजार इन्दा सालों से हो रहा बिल्कुल और अभी तीसरे हाईवे के बारे में बात करें कोस्टल रोड एक था फिर ये मुंबई गोवा चल रहा है फिर अभी बीच में एक और हाईवे प्रस्तावित किया है राज्य सरकार ने यानी प्रस्ताव तो बहुत सारे आ रहे हैं लेकिन काम कहाँ पूरे हो रहे टोल भी तो चल रहा है

अजून दोन चार विषय आहेत ते दोन तीन दिवसात घेऊ आपण आता उद्या मी पुण्यात चाललोय कारण पुण्याची पण परिस्थिती अशीच खराब करून ठेवलेली आहे कधी नाही तसं पाणी पुराचं तिथे जमायला लागलं तुंबायला लागलेलं तिथे मी पुण्याबद्दल बोलीनच पण मला वाटतं हा विषय खूप महत्वाचा आहे कारण आज तुम्ही बघताय कुठेही येणं जाणं पण एवढं कठीण झालेलं आहे मग तुम्ही भले ट्रेनमधून जा रिक्षातून जा कुठे जा ट्रेनचे तर ऍक्सिडेंट रोज होतात पण मंत्री महोदय प्रभारी म्हणून आलेत तर आज हा जो रस्त्यांचा विषय मी खरोखर कर आपल्या आपल्याला सर्वांना विनंती करीन कारण आपल्या सर्वांचा करदाता म्हणून पैसा या कॉन्ट्रॅक्टरच्या खिशात जातोय पुढे त्याच्यातून खोके येतात का धोके येतात का आपल्याला माहित नाही पण रस्ते तर होत नाही आहेत अनिल देशमुख

वो लेना था क्योंकि ये विषय हर एक मुंबई कर और हर एक महाराष्ट्र के नागरिक से जुड़ा हुआ है लेकिन मैं मैं खुद नहीं। नहीं। के बारे में सोच रहा ही नहीं हूँ मैं महाराष्ट्र के बारे में सोच रहा हूँ वो क्यों ना चौपाटी बने तो अदानी सिटी पे बाद में आएंगे लेकिन आज रास्तों की स्थिती पे बात ह्याच्यावर पण खूप बोलायचं आहे पण जसं मी सांगितलं की आज कुठेही दुसरं काही बोललो तर हा महत्वाचा विषय बाजूला राहील ह्याच्यात महिला पुरुष अमलवृद्ध सगळे येतात आणि रस्त्याचे खड्डे जे आहेत गाडीमध्ये मग आता मला वाटतं सरकार नवीन स्कीम चालू करेल की तुम्ही एनएचआय चा कुठच्याही हायवेवर जा टोल भरताना तुम्हाला तुम्हाला लेपाची बाटली मुफ्त ठीक <tune> चलो <in language> <tune in language>